नमस्कार, मी श्यामल साबळे. जालना बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, जालना. आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
प्रियकराच्या मदतीने एका वकील महिलेने स्वतःच्या पतीचा खून केल्याची घटना समोर आली. मयत तरुण हा जालना येथील असून अहमदनगर जिल्ह्यातील पाचेगाव येथे ही हत्या झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. पोलिसांनी वकील महिला आणि तिच्या प्रियकराला बेड्या ठोकल्यात. जालना शहरातील वकील महिलेने एकतीस वर्षीय प्रियकराच्या मदतीने पतीचा गळा चिरून खून केला आणि पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने मृतदेह पाचेगाव शिवारात फेकून दिल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. अंबादास भानुदास मस्के असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. नेवासा पोलिसांनी तेरा दिवसानंतर या प्रकरणाचा छडा लावून वकील महिलेसह तिच्या प्रियकराला बेड्या ठोकल्या. अंबादास भानुदास मस्के यांचा मृतदेह सोळा ऑगस्ट रोजी पाचेगाव शिवारातील मेडिकल कॉलेजजवळील शेतात धारदार शस्त्राने गळा कापलेल्या अवस्थेत आढळून आला. हा खुनाचा प्रकार असल्याचा संशय आल्याने पोलीस पाटील संजय वाघचौरे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध नेवासा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. नगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर अधीक्षक वैभव कुलबर्गे यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, नेवासा ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना तपासकामी सूचना केल्या होत्या. एकोणतीस ऑगस्ट रोजी लोणी येथे मीरा म्हस्के दुसऱ्या व्यक्तीसोबत राहत असल्याचे आढळून आल्यानंतर पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन चौकशी करता संशयिताने आपले नाव लहू शिवाजी डमरे असे सांगितले. पोलिसी खाक्या दाखवताच लहू आणि मीरा प्रेमसंबंध असल्याचे कबूल केले. पती अंबादास वारंवार त्रास देऊन चारित्र्यावर संशय घेत असल्याने त्यास पुण्यात कामानिमित्त जायचे असे सांगून गाडीत सोबत नेले. रात्री पाचेगाव शिवारात गळा आवळून त्याचा खून केला. पती मरण पावल्याची खात्री झाल्यानंतर त्याचा गळा चिरून मृतदेह रस्त्यालगत फेकून दिल्याची कबुली दोघांनी दिली. त्यानंतर या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी दिली आहे.
नेवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पाचेगाव शिवारामध्ये एका अनोळखी इसमाचा मृतदेह हा गळा चिरलेल्या अवस्थेमध्ये सोळा ऑगस्टला मिळून आलेला होता. सरचा सरच्या इसमाचा कोणतरी खून केला असल्याने पोलीस स्टेशनला अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. गुन्ह्याच्या तपासामध्ये नेवासा पोलीस स्टेशनचे पी आय धनंजय जाधव तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांची पथकं तयार करण्यात आलेली होती. सातत्याने पंधरा दिवस या घटनेचा शोध घेण्याकरता कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी अथक परिश्रम केले. पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी पण घटनास्थळी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या बहुमत सूचना ह्या केलेल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व पथकांनी एक तांत्रिक पुरावा तसेच येणारे जाणारे वाहनं या बाबतीत अतिशय सूक्ष्म निरीक्षण करून आणि साधारण नेवासा ते श्रीरामपूर या रस्त्याने जाणाऱ्या साधारण दीडशे ते दोनशे वाहनांचा पूर्ण अभ्यास करून आणि हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये व आरोपींमध्ये पोहोचण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे. मैताची पत्नी मीना अंबादास मस्के व तिच्यासोबत तिचा मित्र लहू शिवाजी डमरे, राहणार ढोकसळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांनी मयत हा त्याच्या पत्नीला त्रास देत असल्याच्या कारणावरून त्यांचा खून केलेला आहे.
जालना जिल्हा काँग्रेस कमिटी ग्रामीण आणि शहराच्या वतीने जालना शहरात बी एल ए प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. नीरज जैन यांनी या प्रशिक्षण शिबिरात मार्गदर्शन केलं.
जालना जिल्हा शहर आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जालना शहरातील गुरु गणेश भवन येथे आज बी एल ए प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात पुणे येथील नीरज जैन यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी आमदार कैलास गोरंट्याल, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, महिला आघाडीच्या नंदा पवार, शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष शेख महमूद यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी.
प्रशिक्षण दिलंय, आपलं नाव सांगा आणि काय प्रशिक्षणाचा भूमिका आहे?
मेरा नाम नीरज जैन है, मैं पूना से हूँ और आ, हमको कांग्रेस एम पी सी सी यानी महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी ने जिम्मेदारी दी है कि राज्य भर में कांग्रेस के कार्यकर्ताओं की ट्रेनिंग ली जाए। और बेसिकली हम बुनियादी तौर पर जो आज विधानसभा चुनाव के मुद्दे हैं आ, उस पर कार्यकर्ताओं का प्रशिक्षण दे रहे हैं कि किन मुद्दों पर घर घर जाकर चुनाव में आ, लोगों से बात करनी है। उसमें संविधान को लेकर मुद्दे हैं कि कैसे आज जो सरकार राज्य में है और केंद्र में है वो हमारे महामानवों को नहीं मानती, वो हमारा संविधान बदलना चाहते हैं, चाहे वो आज कितनी भी संविधान की बातें करें। जैसे उसका नवीनतम उदाहरण है कि उन्होंने एन सी ई आर टी की किताबों से संविधान की प्रस्तावना हटा दी है, आ, कुछ महत्वपूर्ण किताबों से। तो इस तरह के मुद्दे हम कार्यकर्ताओं से बात कर रहे हैं कि संविधान के मुद्दे क्या हैं, कि आ, ये कैसे ये संविधान बदलना चाहते हैं। दूसरा, हम आर्थिक मुद्दों पर बात कर रहे हैं कि पिछले आ, कई सालों में जो इनकी आर्थिक नीतियां हैं, कैसे वो खेती विरोधी हैं, युवा विरोधी हैं, महिला विरोधी हैं और आ, कैसे ये इस पूरे राज्य का नाश कर रहे हैं। और अंत में हम इनके साथ बूथ कमेटी पे बात करेंगे कि हमको बहुत ज़रूरी है कि हमारी बूथ कमेटियां अभी से ही काम करना शुरू करें और बूथ कमेटियां जो हैं वो घर घर जाकर लोगों से बात करें, बूथ की लिस्ट मजबूत करें, क्योंकि यहीं पर कांग्रेस कमज़ोर पड़ जाती है। हमारा पक्का मानना है कि दो हज़ार चौबीस के लोकसभा चुनाव में भी हमको वोट ज़्यादा मिले, लेकिन भाजपा ने चूंकि बूथ ज़्यादा अच्छी तरह से ऑर्गेनाइज किया तो वो चुनाव अपने पक्ष में खींच लिए। तो इसीलिए हम बूथ को भी मजबूत करने के लिए कोशिश कर रहे हैं। तो यही आज के चुनाव के महत्वपूर्ण, इसी यही प्रशिक्षण के महत्वपूर्ण मुद्दे हैं।
जालना शहर महानगरपालिका अंतर्गत पथ विक्रेता निवडणूक प्रक्रिया सध्या सुरू आहे. निवडणूक अधिकारी केशव कानपुडे यांनी याबाबत माहिती दिली, पाहूयात. जालना शहर महानगरपालिका प्रशासनाद्वारे सध्या पथ विक्रेता निवडणूक प्रक्रिया राबविण्यात येत आहे. जालना शहर महानगरपालिका कार्यालयात या निवडणूक प्रक्रियेला प्रत्यक्षात सुरुवात करण्यात आली आहे. याबाबतची अधिसूचना देखील जाहीर करण्यात आली असून त्या अनुषंगाने सध्या सगळी कामे सुरू आहेत. या निवडणूक प्रक्रियेबाबत जालना शहर महानगरपालिका उपायुक्त केशव कानपुडे यांनी माहिती दिली आहे.
पथविक्रेता उपजीविका संरक्षण व पथविक्री नियम दोन हजार चौदा आणि दोन हजार सोळा च्या अनुषंगानं ही निवडणूक प्रक्रिया राबवली जात आहे. याची अधिसूचना आम्ही सत्तावीस तारखेला आपल्या स्थानिक दैनिकात प्रसिद्ध केली आहे आणि आमच्या वेबसाईटवर पण ती अपलोड केली आहे. आणि त्याचाच त्या प्रक्रियेचा भाग म्हणून एकोणतीस तारखेला आम्ही याची आरक्षण सोडत काढली. ह्या या आरक्षण सोडतीमध्ये खालील प्रवर्गाला आरक्षण सुटले आहे. एक तर अनुसूचित जाती सर्वसाधारण, जमाती अनुसूचित जमाती महिला, इतर मागासवर्ग सर्वसाधारण, अल्पसंख्याक महिला, दिव्यांग विकलांग सर्वसाधारण, खुला प्रवर्ग महिला आणि खुल्या प्रवर्ग दोन सर्वसाधारण असं आरक्षण काल दिनांक एकोणतीस रोजी काढण्यात आले आणि ते नोटिफिकेशन पण करण्यात आलं त्याचं. आणि आजपासून या याबाबत नामनिर्देशनाची प्रक्रिया सुरू आहे. नामनिर्देशन करण्यासाठी आपल्या शहरामध्ये जे फेरीवाले आहेत, जे दिवसभर बसून किरकोळ व्यवसाय करतात, भाजीपत्त्याचा करतात, झाडूचा करतात, जे आपल्या नागरिकांना उपजीविकेला घरात वस्तू लागतात अशा जो किरकोळ व्यवसाय करतात असे आपण फेरीवाला म्हणतो त्यांना. एक शासनाने ते धोरण आखलेलं आहे. त्यात बारा तास करणारे, सकाळच्या आणि दुपारच्या सत्रात करणारे आणि फिरते फेरीवाले जे गावात हातगाडीवर किंवा डोक्यावर घेऊन फिरतात असे फेरीवाले. तर अशाचं सर्वेक्षण करून आपण ती तेराशे सत्त्याण्णव लोकांची मतदार यादी तयार केलेली आहे. ती कामगार आयुक्ताकडून आपण मान्यता करून घेतलेली आहे आणि त्या तेराशे सत्त्याण्णव मतदारामधून आठ सदस्य आपण निवडणार आहेत, ते मी आरक्षण सांगितलं मोका त्याप्रमाणे. आणि त्यांचे नॉमिनेशन म्हणजे अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया आजपासून सुरू आहे, ती पाच तारखेपर्यंत चालणार आहे. आणि सहा तारखेला आपण प नामनिर्देशन पत्राची छाननी करणार आहोत आणि नऊ तारखेला त्याची उमेदवाराची यादी प्रसिद्ध करणार आहोत. आणि मग गरज पडल्यास मतदान आणि मतमोजणी प्रक्रिया पुढे राबवण्यात येईल. याचा फायदा त्या फेरीवाल्यांना असा आहे की यांची एक आठ लोकांची कमिटी, प्रशासकीय कमिटी आणि नामनिर्देशन कमिटी म्हणून वीस सदस्याची कमिटी नगर विकास विभाग अधिसूचित करणार आहे. आणि त्या मग त्यानुसार त्यांच्या वेळोवेळी बैठका होऊन त्याचे पदसिद्ध अध्यक्ष आमचे आयुक्त सर असतील, त्यांच्या वेळोवेळी बैठका होऊन त्यांना म्हणजे ब I card देणे, त्यांना बसण्यासाठी कायमस्वरूपी जागा देणे, ह्या सर्व बाबी पुढे मग भविष्यात होतील.
माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांच्या वतीने गणेश महासंघाचे अध्यक्ष, जालना फेस्टिवल अध्यक्ष, ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष, नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार आज करण्यात आला. जालना शहरातील शांतिनिकेतन विद्यामंदिर येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
तालुका पोलिसांनी अवैध वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर जप्त करत कारवाई केली आहे. या कारवाईत एक लाख तेहतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वाळू उपसा प्रतिबंध असताना देखील अवैध पद्धतीने वाळू उपसा करत वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरसह एक लाख तेहतीस हजार रुपयाचा मुद्देमाल तालुका पोलिसांनी आज दुपारी जप्त केलाय. ग्रामीण भागातून अवैध वाळू घेऊन मंठा चौफुली परिसरातून शहराकडे येणाऱ्या ट्रॅक्टर संदर्भात माहिती मिळताच तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार विलास आटोळे, चंद्रकांत माळी आणि बाळू ढाकणे यांनी मंठा चौफुली परिसरातील बेजो शीतल कंपनी समोर पकडले. एक लाख तेहतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करत चंद्रकांत माळी यांच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल विलास आटोळे हे करत आहेत. जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समितीबद्दल आक्षेपार्ह आणि अपशब्द बोलणे हा आमदार नारायण कुचेचं गलिच्छ राजकारण आहे, असा घणाघात माजी आमदार संतोष सांबरे यांनी केला. शिवाय पाणी संघर्ष समितीच्या कामाचे श्रेय लाटण्याचा आमदार कुचेंचा केविलवाणा प्रयत्न असल्याचं देखील ते म्हणाले. पाहूयात.
जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती अंबड तालुक्यात बावीस जून दोन हजार चोवीसला स्थापन झाली. जायकवाडी जलाशयातून अंबड तालुक्यातील रोहिलागड, जामखेड, पारनेर, ताडहदगाव या अंबड तालुक्यातील भागाला शेतकऱ्यांना सिंचनाच्या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे या उदात्त हेतूने अंबड तालुक्यातील सर्वपक्षीय राजकीय प्रतिनिधी, समाजसेवक, व्यापारी यांनी एकत्रित येऊन जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती स्थापन केली. कोणत्याही स्वार्थाशिवाय, कोणत्याही राजकारणाशिवाय या समितीने अतिशय प्रामाणिकपणे हा पाण्याचा लढा उभा केलेला आहे.
त्यांनी या दरम्यान पायी यात्रा पण काढली, गावागावात जाऊन लोकांमध्ये जनप्रबोधन केलं, जनजागृती केली, पाण्याबद्दल लोकांचं मत जाणून घेतलं आणि हे करत असताना बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघाचा आमदार नारायण कुचे यांनी या समितीवर काही गंभीर आक्षेप घेतलेले. खरं तर साडेसात वर्ष याची सत्ता होती, परंतु साडेसात वर्षाच्या कार्यकाळामध्ये आणि दहा वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये कधीही यांनी अंबड तालुक्याच्या पाणी प्रश्नावर ब्र शब्दसुद्धा काढला नाही. परंतु ज्यावेळेस संघर्ष समिती स्थापन झाली त्यानंतर मतदारसंघात लोक आपल्याला जाब विचारतील म्हणून एक पत्र तयार केलं आणि एक सर्वेक्षणा सर्वेक्षणाच्या नावाखाली काहीतरी आपण करतोय हे दाखवण्यासाठी कुंभकर्णाच्या झोपीमध्ये झोपलेला हा आमदार नारायण कुचे हा जागृत झाला. संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांविषयी अपशब्द वापरले गेले, समिती राजकारण करते असे आक्षेप त्यांनी नोंदवले. खरं तर बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये गावागावामध्ये भांडणं लावणारा, गटागट गटबाजी करणारा, प्रत्येक कामात कमिशन खाणारा असा हा आमदार आहे हे आता बदनापूर मतदारसंघातल्या तमाम जनतेला माहीत झालेलं आहे. पाणी संघर्ष समिती ॲडव्होकेट श्यामसुंदर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेली आहे. या समितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत, भारतीय जनता पार्टीचे आहेत, राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत, काही व्यापारी आहेत, सामाजिक समाजसेवक आहेत. अशा सर्व समाजातल्या स्तरावर लोकांना एकत्रित घेऊन ही समिती स्थापन झाल्यानंतर त्यांच्या पोटात दुखण्याचं काहीच कारण नव्हतं. समितीची प्रामाणिक भावना होती की आपल्या भागातल्या शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, परंतु कोणतंही काम मी केलं तरच होणार या अहम भूमिकेतून आमदार नारायण कुचे हे त्रासलेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीला मताधिक्य मिळाल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचे वैतागलेले कृत्य ते करत आहेत. अतिशय निराशाजनक, अतिशय नीचपणा आणि गलिच्छ राजकारण हे नारायण कुचे या पाणी संघर्ष समितीसोबत करत आहेत. खरं तर सर्वेक्षण झालं म्हणून काम होत नाही. जालना खामगाव रेल्वेचं एकोणीसशे सत्तेचाळीस पासून सर्वेक्षण झालेलं आहे.
तो रेल्वे मार्ग नफ्यात आहे तरीसुद्धा जालना खामगाव रेल्वे मार्ग सर्वेक्षण दहा वेळेस झाल्यानंतर सुद्धा झाला नाही. खऱ्या अर्थाने पाणी संघर्ष समिती हे तज्ज्ञांसोबत चर्चा करून, शासकीय दरबारी पाठपुरावा करून आणि तांत्रिक आणि त्याची लीगल बाजून समजावून घेऊन हे काम करत असताना नारायण कुचेंनी मध्येच खोडा घालणं हे अतिशय नालायकपणाचं आहे आणि अतिशय दुर्दैवी आहे. मी याचा धिक्कार करतो आणि निषेध करतो. आणि पाणी संघर्ष समिती या समितीला जे प्रामाणिक हेतूने, उदात्त हेतूने त्यांनी जे काम सुरू केलेलं आहे त्याला आमचा सर्वतोपरी पाठिंबा राहील. आणि जोपर्यंत अंबड तालुक्यातल्या चारी सर्कलला आणि शेतकऱ्याला पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही पाणी संघर्ष समितीच्या सोबत राहून पाणी मिळवण्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
याबरोबर हे बातमीपत्र येथे संपलं. पाहत रहा MCN news. नमस्कार. एन आर जी ग्रुप इंडिया विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरी सोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर?
कालिका टी एन टी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.